वेगवान स्वरूपातल्या घडामोडींना सुरुवात करतोय. भंडारा जिल्ह्यामध्ये पुढील बहात्तर तास पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. पावसामुळे वैनगंगेची पातळी वाढलेली आहे. दरम्यान गोसेखुर्द धरणाच्या एकोणीस दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. नदीकाठच्या गावांना सतर्क राहा असं सांगण्यात आलंय. नांदेड जिल्ह्यामध्ये विष्णुपुरी धरण शहाऐंशी टक्के भरलंय, त्यामुळे नांदेडकरांची पाण्याची चिंता मिटली आहे. पण अजूनही सिंचनाकरता पाणी पुरवठा केला जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव जय जरंडी या भागात जोरदार पाऊस झाला. वेताळवाडी आणि जरंडी धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. धरणातून पाणी पुरवठा केलेल्या गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला. नांदेडमध्ये महिन्याभरानंतर पावसाचा कमबॅक झालं, पण मुगाच्या शेंगावर मोड फुटल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत आहे. या प्रकरणी भरपाईची मागणी केली जाते. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील साप्ती जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांची संख्या अपुरी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. यावर उपाय म्हणून ग्रामस्थांनी पुढाकार घेत गावातील दोन उच्च शिक्षित तरुणींची मानधन तत्वावर नियुक्ती करण्याचा ठराव केलाय. भंडाऱ्यामध्ये रोहयोच्या माध्यमातून दोन वर्षात अनेक कामं झाली, पण त्यांचा अठ्ठ्याण्णव लाखांचा निधी मिळाला नाही. त्यामुळे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी नाराजी नोंदवलेली आहे. ग्रामपंचायत आर्थिक संकटात असून त्वरित निधी मिळावा अशी मागणी होतीये. पालघर दुग्ध विकास प्रकल्पाच्या डहाणूतील दापचरी या एम I D C साठी सरकारकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. दरम्यान प्रकल्पात राहणाऱ्या कुटुंबांना विस्थापित न करता एका बाजूला घरं आणि जमिनी देऊन इतर जागेवर एम I D C उभारण्यात येणार आहे. मंत्री विखे पाटलांनी ही माहिती दिली. भुसावळमध्ये लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. रावेर मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीचं शिवधनुष्य एकनाथ खडसेंनी उचलावं असं विधान जयंत पाटलांनी केलं होतं. मात्र ही जागा काँग्रेसकडून लढवली जात होती, तर भाजपकडून सध्या रक्षा खडसे इथं खासदार आहेत. त्यामुळे रावेरमधील निवडणुकीकडे सगळ्यांच्या नजरा असणार आहेत.
रश्मी शुक्ला यांच्या विरोधातील एफ I R रद्द केल्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आक्रमक झाले. सरकार सत्तेच्या भरवशावर खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करत असल्याची टीका त्यांनी केली. आमची सत्ता आल्यावर नव्यानं रश्मी शुक्ला विरोधात चौकशी सुरू करावी लागेल असं ते म्हणाले. तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांचा मुलगा उदयनिधी स्टॅलिन आणि ए राजा या दोघांनी सनातन धर्माविरुद्ध वादग्रस्त विधान केलं होतं. त्याच्या निषेधार्थ वाशिमच्या मंगळूरपीर शहरात भाजपच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी उदयनिधी स्टॅलिन आणि ए राजा यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. नांदेड जिल्ह्यातल्या देगलूरमध्ये विविध मागण्यांकरता आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जालन्यातील लाठीचार्ज प्रकरणाची चौकशी करावी, मराठा आरक्षणाबाबत तातडीनं निर्णय घ्यावा, मागासवर्गीयांवर होणारे हल्ले थांबवण्याकरता उपाययोजना कराव्यात, सणासुदीला डीजे वाजवायला परवानगी द्यावी अशा मागण्यांकरता हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यातील शहाऐंशी महसूल मंडळांमध्ये अग्रिम पीक विमा दिला जाणार आहे. एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यानं हा निर्णय घेण्यात आला. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या संदर्भात सूचना केल्या. अग्रिम पीक विमा दिला जावा असं सांगण्यात आलं. पंकजा मुंडेंची शिवशक्ती यात्रा अहमदनगरच्या जामखेडमध्ये दाखल झाली. यावेळी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. खर्डा चौकात बारा जेसीबीच्या साहाय्यानं पंकजा मुंडेंवर पुष्पवृष्टी करण्यात आली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतुकीचा वेग मंदावलाय. वीकेंडमुळे मुंबईकर पुण्याकडे जात आहेत, तर दुसरीकडे बोरघाटात अपघात झाल्यानं वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. जळगावच्या चोपडा शहरात अज्ञातांनी वाहनांची तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सुरू आहे. सोलापुरामध्ये होडगी मार्गावर ठाकरे गटाकडून रास्ता रोको करण्यात आला. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी या मागणी होती आणि प्रश्नावरून आंदोलन करण्यात आलं. जळगावमध्ये यावत या ठिकाणी पोलिसांनी बाईक चोराला अटक केली. आरोपी जवळून तेरा चोरीच्या बाईकसह एकूण साडेसहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दरम्यान पोलिसांकडून टोळीतील दोन फरार आरोपींचा शोध सुरू आहे. चंद्रपुरात तुकुम भागातील एक सात फुटांचा अजगर आढळला. एका पिंजऱ्यामध्ये अजगर आढळला. या संदर्भात माहिती मिळताच सर्पमित्रानं अजगराला रेस्क्यू करत नैसर्गिक अधिवासात सोडलं. गेल्या दहा दिवसांहून अधिक काळ आमरण उपोषण करणाऱ्या manoj jarange patil यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाकरता उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. सरकारनं अर्जुन खोतकर यांच्याकडे बंद लिफाफ्यात शासन आदेश पाठवला, पण त्यात सरसकट मराठ्यांना आरक्षणाची दुरुस्ती झालेली नाही, त्यामुळे माझं आमरण उपोषण सुरू राहील असं ते म्हणाले.
यवतमाळमध्ये मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. जालन्यातील लाठीचार्जच्या घटनेच्या निषेधार्थ प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून निषेध करण्यात आला. मराठी आरक्षणावर तातडीनं तोडगा काढा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा छावा संघटनेनं दिलाय. पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत हा इशारा देण्यात आला. दरम्यान आरक्षण न मिळाल्यास एकाही मराठा आमदाराला मतदान करणार नसल्याचं सांगण्यात आलं. लातूर जिल्ह्यात सगळ्या तहसील कार्यालयात कुणबी नोंदी असलेल्या कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. ही माहिती प्रतवारी करून लवकरच शासनाकडे पाठवली जाणार आहे. मराठा आरक्षणाची मागणी करत बीडच्या खळे गावात शेकडो तरुणांनी मुंडन आंदोलन केलं. manoj jarange patil यांच्या जीवाला काही झालं तर सर्वस्वी सरकार जबाबदार असेल असा इशारा यावेळी देण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात मराठा आरक्षणाकरता आमरण उपोषण करण्यात आलं. या उपोषणाला सगळ्या स्तरातून पाठिंबा दिला जातोय. मराठा समाजाला आरक्षण नसल्यानं गरीब घटकाची अवस्था बिकट झाली असल्याचं यावेळी काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी म्हटलंय. कोल्हापूरच्या हुपरीमध्ये मराठा बांधवांनी एकत्रित येत आरक्षणाच्या मागणीकरता अर्धनग्न आंदोलन केलं. यावेळी काही काळाकरता वाहतूक ठप्प होऊन तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आरक्षणाच्या मागणीकरता बीडच्या परळीमधील मराठा समाज आक्रमक झालाय. सरकार ठोस निर्णय घेत नसल्यानं दोनशे तरुणांनी तलावामध्ये उतरून जल आंदोलन सुरू केलं. जर सरकारने आरक्षणासंदर्भात ठोस निर्णय नाही दिला तर उद्या हजारो तरुण गनिमी काव्यानं नागपूर वान धरणामध्ये जलसमाधी घेतील असा इशारा मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी दिला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आरक्षणासाठी मराठा समाज आक्रमक झाला. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर मंगळूर पीर फाटा इथं मराठा आंदोलकांनी झाडाला उलटे लटको आंदोलन केलं. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण द्यावं यासह अनेक मागण्यांकरता हे आंदोलन करण्यात आलं. एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून ही बातमी आहे. मराठा आंदोलक तिकडं आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. फुलंब्रीच्या पाल फाटा इथं ही घटना घडल्याचं समोर येत आहे. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे अनर्थ टळला, पण मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न एका आंदोलकानं केलेला आहे. फुलंब्रीच्या पालफाटा इथे ही घटना घडली. पोलीस मध्ये पडले, वेळीच हस्तक्षेप केला म्हणून मोठा अनर्थ टळलेला आहे. पण आता मराठा आंदोलक आक्रमक व्हायला सुरुवात झालेली आहे.
आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे यांना अधिक विचारूया. अविनाश, हा सगळा काय प्रकार आहे? हे सगळे आंदोलक एकत्र येऊन आत्मदहनाचा प्रयत्न करताना दिसले.
नक्कीच आज सकाळपासूनच फुलंब्री येथे संभाजीनगर गाव मुख्य महामार्गावरती फुलंब्री येथील पालफाटा या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. खरं तर ज्या पद्धतीनं manoj jarange patil उपोषणाला बसलेले आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी हे आंदोलन नियोजन केलं होतं. मात्र काही तरुण त्या ठिकाणी आक्रमक झाले आणि आक्रमक होऊन जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही अशा घटना करत राहू असं त्यांचं मत आहे. आणि एका तरुणाने चक्क डिझेल एका बिस्लरीमध्ये डिझेल आणलेलं आणि ते डिझेल अंगावर ओतलं आणि जो तोपर्यंत पेटवेल तोपर्यंतच पोलीस आणि जे स्थानिक आजूबाजूचे तरुण होते त्या तरुणांनी त्याला ताब्यात घेतलं. नंतर पोलिसांनी मध्यस्थी केली आणि हा मोठा अनर्थ टळला. मात्र आता मराठा आरक्षणासाठी या अगोदर देखील आपण जर बघितलं तर दोन ते तीन दिवसाच्या अगोदर देखील क्रांती चौकात संभाजीनगरमध्ये एका तरुणाने पेटवून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि आज परत या तरुणाने पेटवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मराठा आंदोलन कुठेतरी आता चिघळलेलं आपल्याला दिसून येत आहे आणि संभाजीनगरमध्ये वारंवार होणाऱ्या या घटना पोलिसांसाठी मोठं आव्हान बनलंय.
नक्की अविनाश, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. पुन्हा एकदा वेगवान स्वरूपातल्या बातम्या. हिंगोली सेनगाव राष्ट्रीय महामार्गावर नरसी नामदेव इथं मराठा समाजानं रास्ता रोको आंदोलन केलं. मराठा आरक्षणाच्या मागणीकरता तसंच जालन्यातील लाठीचार्जच्या घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोको आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक तासभरासाठी ठप्प झाली होती. जालना जिल्ह्यातल्या उज्जैनपुरी गावातील ग्रामस्थांनी manoj jarange यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलाय. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना बंदी तसंच मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय उज्जैनपुरीतील ग्रामस्थांनी घेतलाय. बीडच्या माजलगावमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीकरता तरुणांनी आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाचा चौथा दिवस असल्यानं दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती बिघडली आहे. जोपर्यंत manoj jarange patil उपोषण सोडत नाहीत तोपर्यंत माजलगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरूच राहील असा पवित्रा या तरुणांनी घेतला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये दोन दिवसांपासून ठिय्या आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. बापाने घेतलेले कर्ज फेडायचं कसं या विवंचनेत असलेल्या पंचवीस वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. बीडच्या धारूरमध्ये ही घटना घडली आहे. शेतातील उभी पिकं करपल्यानं निराश झालेल्या या शेतकऱ्याला कर्ज फेडायचं कसं याची चिंता होती आणि त्यातूनच विषारी इंजेक्शन टोचून घेत त्यांना आयुष्य संपवलं.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पंधरा ते सतरा सप्टेंबर या काळात छत्रपती संभाजीनगर शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सोळा सप्टेंबरला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन झालं, तर दुपारी बारा ते तीन या वेळेत शहराच्या स्मार्ट सिटी कार्यालयात मंत्रिमंडळ बैठक होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमांकरता तब्बल चारशे कोटींचा खर्च केला जाणार आहे. रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणारा सावित्री नदीवरील म्हाप्रळ आंबेत हा पूल गेल्या दीड वर्षांपासून दुरुस्तीकरता बंद आहे. गणेशोत्सवात पुला खुला न झाल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा देण्यात आला. पूल बंद असल्याने चाकरमान्यांचे हाल होत आहेत. जळगावातील कानळदा इथं स्मशानभूमीकडे जाण्याकरता चांगला रस्ताच नाही, ग्रामस्थ त्यामुळे संतप्त झाले. चिखलातून वाट तुडवतच हे ग्रामस्थ ग्रामपंचायतीवर धडकले आणि प्रतिकात्मक अंत्यसंस्काराच्या पवित्र्यात होते. मात्र त्यापूर्वीच त्यांची समजूत काढून तातडीनं रस्ता तयार करण्यात आश्वासन देण्यात आलं आणि ग्रामस्थ माघारी फिरले. सारथी संस्थेच्या पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बार्टीप्रमाणे नोंदणी केल्यापासून फेलोशिप देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं कोल्हापूर राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शनं करण्यात आली. फेलोशिपबाबत आठ दिवसांमध्ये ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा कोल्हापुरातील सारथी संस्थेच्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा देण्यात आला. चंद्रपूरमधील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडलेत. वरोरा आणि चिमूर तालुक्यामध्ये सोयाबीन पिकावर पिवळ्या मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे कृषी विभागानं शेतकऱ्यांना वेळीच काळजी घेण्याचं आवाहन केलं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये डुकरांना स्वाईन फ्लूची लागण झाली आहे. काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात डुकरं मरण पावत होती. दरम्यान एका डुकराचं शवविच्छेदन केलं असता डुकरांचा मृत्यू स्वाईन फ्लूमुळे झाल्याचा समोर आलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार बाधित क्षेत्रातील एक किलोमीटर परिसरातील सगळी डुकरं नष्ट करण्यात आली असून दहा किलोमीटर परिसरातील डुकरांवर पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून पाळत ठेवली जाणार आहे. एका वर्षाकरता शिकाऊ उमेदवार म्हणून गोंदिया जिल्ह्याच्या पाच तालुक्यातून निवडलेल्या सोळा पात्र उमेदवारांना वीज वितरण उपविभागाने अपात्र केलंय. तर दुसरीकडे अपात्र उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. या विरोधात आमरण उपोषण करण्याचा इशारा पात्र उमेदवारांनी दिला. बीडमध्ये सलग तिसऱ्या दिवशी संततधार पावसानं हजेरी लावली. यामुळे पिकांना नवसंजीवनी मिळाली, शेतकरी आनंदून गेला. दुसरीकडे जिल्ह्यातील लघु आणि मध्यम प्रकल्प अद्याप भरले नसल्यानं चिंता व्यक्त होते. हिंगोलीच्या सेनगाव तहसील कार्यालयावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं धडक मोर्चा काढला. शेतात शिरणाऱ्या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसह पीक विम्याची अग्रिम रक्कम तसंच जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. uddhav thackeray यांच्या हस्ते जळगावातील महापालिकेमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. शासकीय प्रोटोकॉलनुसार हे अनावरण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते व्हावं अशी भूमिका घेत भाजपनं या कार्यक्रमाला विरोध केला. तर काहीही झालं तरी उद्धव ठाकरेंच्याच हस्ते अनावरण होईल अशी भूमिका ठाकरे गटानं घेतली आहे.
पंकजा मुंडे शिवशक्ती परिक्रमा यात्रेनिमित्त धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यावेळी पंकजा मुंडेंनी परांडा शहरात माजी आमदार सुजित सिंह ठाकूर यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी परांडा शहरातील कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा सोलापुरात बार्शीमध्ये जंगी स्वागत झालं. पंकजा मुंडे यांना जेसीबीच्या सहाय्यानं हार घालून फुलांची उधळण करण्यात आली. आमदार राजेंद्र राऊत यांनी पंकजा मुंडेंचं जोरदार स्वागत केलं. भाजप कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी सुद्धा झाली. ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांची उद्या जळगावात जाहीर सभा होते. शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्याकडून या सभेच्या तयारीचा आढावा घेतला जातोय. पाऊस असतानाही सभा मंडप व्यासपीठ उभारणीचं काम सुरू आहे. दोन हजार चोवीस मध्ये जर ajit pawar यांना मुख्यमंत्री करायचं असेल तर आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून येणं गरजेचं आहे. त्याकरता बूथ स्तरापर्यंत कार्यकर्त्यांचं जाळं विणण्याची गरज असल्याचं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी म्हटलं. धुळ्यात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. पालघरच्या ग्रामीण भागातून गो तस्करी करणाऱ्या सहा सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. डहाणू पोलिसांना त्यात यश आलंय. यात चोरी केलेल्या सगळ्या गायींची सुखरूप सुटका करण्यात आली. सिंधुदुर्गच्या देवगड तालुक्यातील तोरसोळे फाटा इथं ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. एक छोटासा ब्रेक पहा फक्त news18 lokmat.